उदगीर तालुक्यातल्या अवलकोंडा या ठिकाणी मातीची वाहतूक करीत असलेल्या ट्रॅक्टर हा भरधाव वेगात वाहतूक करीत असताना ट्रॅक्टर खाली चिरडून 4 वर्षीय शिवन्या दत्ता खेडकर या मुलीचा जाग्यावर मृत्यू झाला आहे. अबराल गॉस बागवान हा ट्रॅक्टर चालक हा फरार झाला असून गावात सर्वत्र शोककळा पसरली आहे. सदर ट्रॅक्टरचे इन्शुरन्सही संपले असल्याचे बोलले जात आहे. पंचनामा न करताच मृतदेह उचलण्यात आला.
बाबा, माहित काय व्हिडिओ करायला लावे माझ्या.